लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जातेगाव ग्रामपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, लवकरात लवकर मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा प्रहार संघटनेचा इशारा. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकी येथून पाणी पुरवठ्याची पाईपलाईन झाल्यामुळे पाण्याची मोटर चालू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी तिथे साचून राहतं. ते पाणी कायम साचून राहत असल्यामुळे तेथील स्थानिक आदिवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर नाहक त्रास सोसावा लागत आहे. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची मोटर बंद केल्यानंतर डबक्यात साचलेले पाणी पुन्हा परत रिटर्न खेचलं जातं आणि पुन्हा मोटर चालू झाल्यानंतर हेच घाणीचं पाणी गावातील नळांना पुरवठा होतो. त्यामुळे गावात देखील स्वच्छ पाण्याचा पुरवठा होत नाही. त्यामुळे जातेगाव ग्रामपंचायतीला प्रहार संघटनेचा विनंती वजा इशारा देण्यात आला आहे की लवकरात लवकर पाईपलाईनचे लिकेज दुरुस्त करून जातेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूमला शोष खड्डा करून घ्यावा, अन्यथा प्रहार स्टाईलने जातेगाव ग्रामपालिकेसमोर आंदोलन छेडण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही जातेगाव ग्रामपंचायतीची असेल, असे येथील नागरिकांनी म्हटलं आहे.
हे बघा, जातेगावच्या जुन्या पाण्याच्या टाकीजवळ ही जातेगावची पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन आहे इथं लिकेज आहे. जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून ही पाईपलाईन लिकेज आहे आणि मोटर चालू झाल्यानंतर इथून पाणी भरपूर प्रमाणात निघतं आणि ते असं इकडं आदिवासी लोकवस्ती आहे, इकडं डायरेक्ट ते पाणी घरात जातं. याबद्दल स्थानिक नागरिकांनी व या आदिवासी लोकांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन सांगितलं. ग्रामपंचायतची टीम इथं येऊन दोन तीन वेळेस पाहणी करून गेली, परंतु त्यावर काहीच म्हणजे त्यांनी कारवाई काहीच केली नाही, लिकेज वगैरे काही काढलं नाही. त्यामुळे इथं घरातील आता हे एक वयस्कर माणूस हे आजारी पडलेलं आहे आणि शेजारी जिल्हा परिषद शाळा आहे, ते शाळेचं जे बाथरूम आहे त्या बाथरूमचं बी श्वास खड्डा नसल्यामुळे ते पाणी डायरेक्ट इकडे यांच्या घरात येत आहे. त्यामुळे आमची ग्रामपालिकेला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर तिथं बाथरूमला श्वास खड्डा आणि ही पाईपलाईन हिचं लिकेज पूर्णतः काढून घ्यावे व येथील नागरिकांना दिलासा द्यावा. इथं हे जिल्हा परिषद शाळेचं बाथरूमचं पाणी श्वास खड्डा नसल्यामुळे डायरेक्ट तिथं बाहेर आलेलं आहे. हेच पाणी असं इथं इथून या नालीला लागतं, परंतु श्वास खड्डा नसल्यामुळे इथं उभं राहत नाही, एवढा वास येतो इथं. आणि इथं जवळच आदिवासी लोक असतात, तिथं आजारी पडले ते बाबा त्या घरातले ग्रामसेवक सदस्य हे इथे येऊन गेले, परंतु श्वास खड्डा काय ते करायला तयार नाही आहे. आमची ग्रामपालिकेला विनंतीवाचा इशारा आहे की आपण लवकरात लवकर दोन दिवसामध्ये इथं श्वास खड्डा आणि त्या पाईपलाईनचं लिकेज काढून द्यायला ते, नाहीतर जे पेशंट आहे घरात हे ग्रामपालिकेमध्ये घेऊन आम्ही तिथं उपोषणाला बसलो. एवढं ग्रामपालिकेने लक्षात घ्यावं और लवकरात लवकर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.